परभणी जिल्ह्यातील जे काही शाळा असतील या शाळांवर असलेल्या सर्व शिक्षक बांधवांना माझं नम्र आव्हान आहे, विनंती आहे की बांधवांनो, हा लढा कुणा एका व्यक्तीचा नाही, हा लढा पासष्ट हजार शिक्षक बांधवांचा आहे आणि ह्या पासष्ट हजार शिक्षक बांधवांना न्याय मिळावा, गेल्या पंधरा वीस वर्षाचा हा वनवास कायमचा आपला सुटावा यासाठी आपण या ठिकाणी पाथरीला केंद्रबिंदू बनवून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली. अनेकांना प्रश्न पडला की पाथरीच आपण केंद्रबिंदू का निवडलं किंवा पाथरीलाच आपण अन्नत्याग आंदोलन का करतोय. अनेक काही बांधवांचे, महाराष्ट्रातील बांधवांचे प्रश्न होते की जिल्हा स्तरावर आंदोलन केल्यापेक्षा मुंबईला आझाद मैदानावरच आपण आंदोलन करायला पाहिजे. परंतु मुंबईला आझाद मैदान आंदोलन करण्याला सुद्धा हरकत नाही, पण गेल्या दोन चार दिवसापासून मुंबई या ठिकाणी चालू असलेला मुसळधार पाऊस आणि त्या ठिकाणी जर आपण महाराष्ट्रातील हा शिक्षक बांधव तिथं जर नेला तर नक्कीच खूप मोठी हेळसांड त्या ठिकाणी आपल्या सर्व बांधवांची होऊ शकते आणि जास्तीत जास्त एक ते दोन दिवसच आपण त्या ठिकाणी टिकू शकतो. त्या अनुषंगाने आपण जिल्हा जिल्हाभरामध्ये आपापल्या जिल्ह्यामध्ये तरी किमान आपण सर्वांनी सहभाग नोंदवला पाहिजे आणि आपापल्या जिल्हा स्तरावर जिल्हा परिषद असतील, जिल्हा अधिकारी कार्यालय असेल, या ठिकाणी आपल्या न्यायिक मागण्यासाठी आपण बसलं पाहिजेत, आपला वेळ दिला पाहिजे. त्या अनुषंगाने जिल्हाभरामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षक समन्वय संघाच्या वतीने हा वनवा पेटवला आहे आणि अनेक जिल्ह्यांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपले शिक्षक समन्वय संघाचे समन्वय उत्कृष्ट पद्धतीने नियोजन करून त्या पद्धतीने काम करत आहेत आणि आपल्या न्याय मागण्या सरकारपर्यंत कशा जातील यासाठी सुद्धा ते काम करत आहेत. पाथरी या ठिकाणी आपण जे अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली यासाठी या ठिकाणी इतर स्थानिक सगळे शिक्षक समन्वय संघाच्या सर्व समन्वयकांनी खूप छान नियोजन केलं आहे. मी या सर्व समन्वयकांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्यासाठी आपण जोरदार एकदा सर्वांनी टाळ्या वाजवाव्या, कारण कालपासून बांधवांनो हे सगळे बांधव मेहनत करत आहेत आणि काम करणाऱ्या मेहनत करणाऱ्या माणसांच्या पाठीवर एक शाबासकीची थाप निश्चितच पडली पाहिजे, तेव्हा काम करणाऱ्यालाही अजून प्रोत्साहन मिळतं. आपण सर्वजण खूप छान काम करतात. आताच मी एक यादी काढली, अधिकृत चारशे चौऱ्याऐंशी शाळा या आपल्या जाल परभणी जिल्ह्यामध्ये आहेत. चारशे चौऱ्याऐंशी शाळा परभणी जिल्ह्यामध्ये वीस चाळीस साठ टक्क्यावर काम करणारे शिक्षक बांधव अशा वीस चाळीस साठ टक्क्यावर काम करणाऱ्या शाळा आहेत. म्हणजे याचा अर्थ जर चारशे पं चौऱ्याऐंशी शाळा जर आपल्या जिल्ह्यामध्ये असतील तर या शाळांवर काम करणारे एकंदरीत साधारण शिक्षक असू प्रत्येकी प्रत्येक शाळेवर आठ शिक्षक जरी धरले तर चार हजार शिक्षक जवळपास आपल्या या परभणी जिल्ह्यामध्ये आहेत.
मग चार हजार शिक्षक बांधव जर या ठिकाणी येऊन बसले, या केंद्र ठिकाणी केंद्रस्थान बनवलेले या साई जन्मभूमीमध्ये या पाथरी या ठिकाणी या आंदोलनस्थळी जर प्रत्येकाने टप्प्याटप्प्याने जर या ठिकाणी आम्हाला साथ दिली, आपण या ठिकाणी आलात तर निश्चितच एक मोठी ताकद, एक मोठी चळवळ, एक मोठा आंदोलन याच ठिकाणी उभारल्या जाईल. बांधवांनो, इतिहास आहे की अगदी छोट्याशा गावामध्ये उपोषण, अन्न अन्नत्याग आंदोलन करून राज्याला दिशा देण्याचं काम अनेक वेळा आंतरवाली सराटी असेल किंवा अन्य ठिकाणी येऊन केलेलं आहे. हे या महाराष्ट्राने बघितलं. त्या अनुषंगाने आपण सुद्धा आज पाथरीमधून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही, शासन आदेश निर्गमित होत नाही, तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तिघं सुद्धा एक इंच सुद्धा मागं हटणार नाहीये. काही झालं तरी चालतं, पण या वेळेला आता शासन आदेशाचा कागद घेऊनच इथून उठायचंय. या निर्णयावर आता आम्ही ठाम आहोत. गरज आहे तुमच्या सर्वांच्या सोबतीची, सहकार्याची. आपण फक्त आम्हाला या ठिकाणी येऊन साथ द्यावी ही अपेक्षा आहे. आपण जर या ताकदीने जर आमच्या या ठिकाणी येऊन जर बसलात तर निश्चित आम्हाला सुद्धा लढायला बळ मिळणार आहे. हा लढा केवळ फक्त पाथरी तालुक्याचा नव्हे किंवा परभणी जिल्ह्याचा नव्हे तर राज्याचा आहे. जरी आपण या पाथरी तालुक्यात लढायला बसलो असेल पण राज्याचा प्रश्न म्हणून आपण या ठिकाणी बसलो आहोत. आताच मागाशी प्रशासन या ठिकाणी आलं होतं. प्रशासनाने आपल्या सगळ्या मागण्या, तहसीलदार साहेब असेल, बीडीओ साहेब असतील, सर्व या ठिकाणी आलात. त्यांनी आपल्या सर्व मागण्या वाचून घेतल्या. त्यांनी त्यांचं एक पत्र सुद्धा आपल्याला अधिकृत दिलं आणि शासनाला सुद्धा त्यांनी.